हं? नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चिखली पोलीस स्टेशनला आहोत. काल जी काही महा महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने अतिक्रमण करत जी कारवाई केलेली आहे त्या संदर्भात मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की बरा आम्हाला डाऊट आहे की कायदेशीर प्रक्रिया नीट पार पाडली गेलेली नाही आणि तसंच झालेलं आहे. आम्ही अ, आमच्या लिगल टीमशी जे काही सल्लामसलत केली त्यानुसार आम्ही या चिखली पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि सुप्रीम कोर्टाने ज्या काही ऑर्डर दिल्या होत्या त्या त्याचं नीट फॉलोअप घेतलेलं नाही. कारवाई आणि कार्यवाही या दोघांमध्ये फरक आहे आणि कार्यवाही नीट पार न पाडता ह्यांनी तातडीनं कारवाई केली, त्याची कारणं मी तुम्हाला सांगेल. तर या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या छत्तीस लोकांचे घरं पाडली गेलेली आहेत नदीपात्रातली, चिखलीतली, या इंद्रायणी नदीमधली, याच्यामध्ये सर्वात पहिले दोषी ठरणार आहेत दुय्यम निबंधक. यांनीच पहिलं फॉर्जरी केलेली, यांनीच डुप्लिकेट कागदपत्र बनवल्यामुळे नागरिकांची फसवणूक झालेली आहे. आणि पुढे या महानगरपालिकेचे अतिरिक्त अ, आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्याकडून एक गफलत झालेली. या माणसाकडे दोन पदं असल्यामुळे त्यांनी डबल रोल केलेला आहे आणि डबल रोल केल्यामुळे लोकांचं डबल नुकसान झालेलं आहे. त्यांच्याकडे एक आहे बांधकाम अतिक्रमणाचा विभाग आणि दुसरा आहे कर संकलनाचा. महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी अधिक अतिक्रमण करून अनेक अन अवैध बांधकामं तयार होतात. अशा अवैध बांधकामांना यांनी अप्रत्यक्षरित्या पाठबळ देऊन त्या बांधकामाची नोंद केलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रॉपर्टी टॅक्स लावलाय, कर लावलाय. कर लावल्यामुळे लोकांना असं वाटलं की कर घेतलाय म्हणजे आपलं आपल्याला कर कर घेतला, आता डर काय नाही, आपलं सगळं लिगल झालेलं आहे, अशा प्रकारचा लोकांचा समज झाला. याच्यामुळे लोकांना अ, अनधिकृत बांधकामाला उधाण मिळालं आणि या सगळ्या प्रकरणातून अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांनी ह्या दोन पदाचा गैरवापर करत दीडशे ते दोनशे कोटी रुपयाची माया जमवल्याची काल नागरिकांमध्ये इथे चर्चा होती आणि त्या चिखलीच्या जिथं बांधकाम पडलं तिथे सुद्धा लोकांची ही चर्चा होती की यांनी पंचवीस कोटी रुपयाची डिमांड केली होती आणि म्हणून घाईघाईने शनिवार रविवार धरून यांनी बांधकामाची कारवाई केली. याच्यातच लोकांना डाऊट आला. आम्ही त्याचा कायदेशीर अभ्यास केल्यामुळे सगळ्या गोष्टी पुढे येतात, तर याची सुद्धा बारकाईनं तपासणी होणार आहे. तिसरे याच्यामध्ये दोषी ठरणारे ते पी एम आर डीचे अधिकारी, त्यातले उपायुक्त जे असतात त्यांची ही जबाबदारी असते, कारण नदी आहे, पूररेषा आहे आणि रिजनल प्लॅनिंग कमिटी जी आहे, टाउन प्लॅनिंग, ते सगळे याच्या जबाबदार असतात. आणि त्याच्यानंतर नंबर लागतो बिल्डर आणि इथल्या स्थानिक नेत्यांचा. मित्रांनो, अशा प्रकारची फसवणूक कुठे जरी झाली तरी सामान्य नागरिकाच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आमचं हे काम आहे की रयतेचे अश्रू आणि दुःख पुसणं. त्यानुसार जेवढी मी नावं घेतलेली आहेत, दुय्यम निबंधक, अतिरिक्त उपायुक्त मनपा, पी एम आर डी ए चे उपायुक्त आणि रिजनल प्लॅनिंग कमिटी, बिल्डर आणि स्थानिक नेते ह्या सर्वांवरती आम्ही कायदेशीर कारवाई करण्यासाठी या चिखली पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि पुढची कारवाई आम्ही करणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी नागरिकांची अशी फसवणूक झाली असेल त्या सर्वांना विनंती आहे की आम तुम्ही आमच्या संपर्कामध्ये या. आम्ही पोलीस कारवाईसुद्धा करणार आहोत आणि न्यायालयीन प्रक्रियासुद्धा पार पाडत ज्यांची ज्यांची घरं तुटलेली आहेत त्यांची परत बांधून द्यावी लागतील महापालिकेला, अशा प्रकारचं महापालिकेकडून काही चुका झाल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना ज्यांची घरं तुटलेत किंवा याच्यापूर्वी पण काही तोडलेत त्याच्यात नीट नियमाचं पालन झालं नसेल तर नीट यांच्याकडून परत ती घरं बांधून आपण घेऊ शकतो आणि ज्यांनी चुकीची कामं केली त्यांना कायदेशीर धडा शिकू शकतो. अशा दोन शक्यता निर्माण झाल्यामुळे आम्ही चिखली पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. धन्यवाद.